शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मुजरा करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सप्रेम जय जवान, जय किसान. इथे जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांना माझा राम राम. आज मी इथे भाषण करायला उभा नाही, आज मी इथे तुमच्या प्रत्येकाचा आवाज बनून उभा आहे. हा आवाज आहे शेतात राबणाऱ्या प्रत्येक हातांचा, हा आवाज आहे वेगवेगळ्या शेतकऱ्यात राबणाऱ्या शेतकऱ्यांचा, हा आवाज आहे भेगाळलेल्या पायांचा, हा आवाज आहे चिंता करत जगणाऱ्या डोळ्यांचा आणि उद्या काय हा प्रश्न विचारणाऱ्या प्रत्येक मनाचा. शांत शेतकरी म्हणजे कमजोर नाही, शांत शेतकरी म्हणजे कमजोर नाही, तो संयमाचा इतिहास आहे. पण तो उठला तर लक्षात ठेवा, संपूर्ण व्यवस्था हलवण्याची ताकद आहे. आज तीच ताकद आजमावण्यासाठी आणि आपल्या हक्काचं मागण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. बांधवांनो, हीच ती वेळ, पिढ्याने पिढ्या चालत आलेला ऊस आमचा, जोखीम आमची, कष्ट आमचे, घाम आमचा आणि नफा मात्र या कारखानदारांना. हे आता चालणार नाही. जेव्हा तुम्हाला मताची गरज असते तेव्हा आम्ही तुमच्यासाठी शेतकऱ्याची लेकरं होतो आणि जेव्हा ऊसाला दरवाढ देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही व्यापाऱ्याची लेकरं होतात. ही मक्तेदारी आता खपून घेतली जाणार नाही. आज कारखानदाराकडे मोठ्या मोठ्या गाड्या, त्यांना बसायला एसी ऑफिस, त्यांचं राजकारणात वजन आहे आणि माझ्या शेतकऱ्याचं काय, त्याच्या हातात फक्त कर्जाची वही आहे. हे चित्र आम्ही बदलल्याशिवाय शांत बसणार नाही, हा निर्णय आपल्याला करायचा आहे मित्रांनो. आज आता शांततेत सांगून फायदा नाही, हे आज एकजुटीने एका आवाजाने सांगावं लागेल. आमची मागणी स्पष्ट आहे, पहिला हप्ता बत्तीसशे रुपये आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि हा आकडा हट्टाचा नाही, हा आकडा हक्काचा आहे, त्यामुळे बत्तीसशे हप्ता मिळालाच पाहिजे. मग युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मग द्यायचा का इशारा कारखानदारांना, करायचा का कोयता बंद, करायची का ऊसाची वाय बंद, करायची का गव्हाणी बंद? जर येत्या दोन दिवसात या कारखानदारांनी ऊस दरवाढीबद्दल ठोस निर्णय घेतला नाही तर संघर्षाचा वाटला वारसा पेटवल्याशिवाय राहणार नाही. शेतात राबतो वर्षानुवर्ष, शेतात राबतो वर्षानुवर्ष, तोंडात शब्द नाही तक्रारींचा. शेतात राबतो वर्षानुवर्ष, तोंडात शब्द नाही तक्रारींचा. पण आता पेटाचा प्रश्न आला, पण आता पोटाचा प्रश्न झाला तर आवाज उठवणार शेतकऱ्यांचा, तर आवाज उठवणार शेतकऱ्यांचा. धन्यवाद.